मिरजेत हॉटेल रस्सावर हल्ला झाल्यानंतर मतीन काझी समर्थकांचा विरोधी गटाच्या घरावर हल्ला करून साहित्य आणि वाहनाची तोडफोड. मिरजेमध्ये आर्थिक देवाणघेवाणीतून हॉटेल रस्सा येथे मतीन काझी यांच्यासह पत्नी आणि हॉटेल मॅनेजर यांच्यावर खुनी हल्ला झाल्याची घटना घडली होती. या हल्ल्यानंतर मतीन काझी यांच्या समर्थकांनी संशय घेऊन एजाज शेख यांच्या अमननगरमधील घरावर तसेच एजाज यांचा मित्र खटीक यांच्या घरावर मध्यरात्री हल्ला करून साहित्यासह गाड्यांची तोडफोड केल्याची तक्रार अल्फाज शेख यांनी दिली आहे. शोएब काझी, उबेद काझी, इखलास अत्तार, मोहसिन गोदड, हुझेब गोदड यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल झालेली आहे, गुन्हा दाखल झालेला आहे. दरम्यान दोन गटात झालेल्या या हल्ल्यामुळे मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मध्यरात्री मोठ्या प्रमाणात जमाव देखील जमला होता. तर जमाव पांगवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून सौम्य लाठीमार सुद्धा करण्यात आला होता. तर मिरज शहरातील वातावरण या घटनेमुळे पूर्णतः तणावपूर्ण होते. घटनास्थळी मिरज शहर, महात्मा गांधी चौक आणि मिरज ग्रामीण पोलीस तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस दाखल झाले होते. तर याबाबत मिरज शहर पोलिसात दोन्ही गटाकडून एकमेकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.